सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. प्रत्येकाने मोठ्या मोठ्या माणसाची उदाहरणं दिलेली आहेत आणि पुढेही देतील, समोरही देतील, परंतु समाजात वावरताना, जगताना आपण कसं जगलो पाहिजे, आपण कसं राहिलं पाहिजे याचं उदाहरण कोणीच दिलं नाही. बऱ्याच काही हुतात्म्याचे इथे फोटो लागलेले आहेत, परंतु त्या सर्व हुतात्म्याच्या फोटोमध्ये ज्या व्यक्तीने ही संस्कृती जपून ठेवली, ज्या व्यक्तीने आपला समाज, आपलं बंधुत्व, आपली भावना त्या मुघलांपासून जपून ठेवली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इथं फोटो नाही, हे दुःखाची बाब आहे. जोपर्यंत आपल्याला छत्रपती समजला नाही, समाज समजणार नाही. आणि यापुढे असं होऊ नये. छत्रपती पण आपल्याला समजायला पाहिजे, आपली संस्कृती ही पण समजायला पाहिजे. आंबेडकर साहेबांनी जे शिक्षण घेतलं ते मोलाचं योगदान, त्याचं मार्गदर्शन पण आपल्याला तितक्याच पद्धतीने व्हायला पाहिजे.